जय श्री सद्गुरू Manik Prabhu, जय श्री गुरुदेव दत्त. अध्याय 9. कल्याणमधून गुप्त झालेले प्रभू चाळकापुरात प्रकट झाले. चाळकापूर गाव कल्याणहून 6-7 कोसांवर होते. या गावाबाहेरच्या अरण्यात श्री मारुतीचे मंदिर होते. हे अरण्य म्हणजे घनदाट जंगल असून तेथे जंगली श्वापदांचा वावर होता. अशा भयंकर जंगलात असलेला मारुतीसुद्धा उग्र व जाज्वल्य होता. तो मारुती फार कडक असून तेथे रात्रभर कोणाला राहून देत नाही अशी लोकांची समजूत होती. खरे तर त्या भयंकर जंगलातल्या देवळात रात्रभर राहण्याचे कोणाचे धाडस होत नसे. त्या काळी सामान्य व्यवहारात वीज आली नसल्यामुळे कोठेही विजेचे दिवे नसत. देवळाचे पुजारीही दिवसा उजेडी पूजा आटपून नंदीदीपात रात्रभर पुरेल एवढे तेल ओतत आणि संध्याकाळच्या आतच आपल्या घरी जात. असे असले तरी त्या मारुतीवर लोकांची खूप श्रद्धा होती. 12ही महिने मारुतीचे उत्सव होत असत. दर शनिवारी निघणाऱ्या पालखीसाठी खूप लोक जमत. चैत्र महिन्यात मोठ्या प्रमाणात जन्मोत्सव होत असे, यात्रा भरत असे. पण ह्या सर्व प्रसंगीही रात्रीच्या निरामय वेळी मारुतीराया एकांतात असत. कल्याणमधून गुप्त झालेले प्रभू एका रात्री चाळकापुरातल्या या उग्र मारुतीच्या मंदिरात प्रकट झाले. रात्रभर ते मंदिरातच राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी पुजारी मंदिरात पूजा करण्यासाठी आले तेव्हा त्यांना एक वाटसरू मंदिराच्या कोपऱ्यात झोपलेला आढळला. तसेच मारुतीच्या डोक्यावर कपड्यांचे एक गाठोडे ठेवलेले त्यांना दिसले. त्यांनी प्रभूंना जागे केले आणि विचारले, देवाच्या डोक्यावर कपड्यांचे गाठोडे ठेवण्याचे पाप कोणी केले? प्रभू म्हणाले, या निर्जन अरण्यात कपडे कोणी चोरू नये म्हणून मारुतीजवळ सांभाळायला दिले होते. हे ऐकताच पुजारी संतापून प्रभूंना मारहाण करू लागले. तेवढ्यात मारुतीचा कबा व गळ्यातली माळ प्रभूंच्या गळ्यात आलेली त्यांना दिसली. तसेच प्रभूंच्या अंगावर मारामुळे उठलेले वळ मारुतीच्या अंगावर दिसू लागले. हा गोंगाट ऐकून तेथे बरीच माणसे जमली होती. हा चमत्कार बघून जमलेले सर्व भयभीत झाले. त्यातल्या एकाने ओळखले की मार खाणारा कोणी वेडा किंवा दुष्ट माणूस नसून हे तर कल्याणचे Manik Prabhu आहेत. कल्याणचे Manik Prabhu हे शब्द कानावर पडताच लोक प्रभूंना मारायचे थांबले. प्रभूंचा लौकिक सर्वत्र पसरला होता. दगडाच्या देवासाठी आपण माणूस रूपात असलेल्या देवाला मारले म्हणून लोकांना पश्चाताप झाला. ते प्रभूंपुढे साष्टांग नमस्कार घालून गडाबडा लोळून प्रभूंची माफी मागू लागले. प्रभू चाळकापुरातल्या मारुतीच्या देवळात प्रकट झाले आहेत ही बातमी बेदर, कलबुर्गा, हैदराबाद, कल्याण इत्यादी परिसरात वाऱ्याच्या वेगाने पसरली. दर्शनासाठी लोकांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागल्या. खारका, सुपाऱ्या, नारळ, फुले, बत्तासे, लाह्या, कापूर, पेढे, खडीसाखर इत्यादी घेऊन लोक प्रभूंची पूजा करू लागले. त्या निर्जन स्थानाला हा हा म्हणता प्रचंड यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. लगेच पेढे, बर्फी व पूजेच्या सामानाची दुकाने थाटली गेली. भिकारी गोळा झाले. थोड्याच अवधीत भोजन समारंभ सुरू होऊन जंगल में मंगल झाले.
प्रभू प्रकट झाल्याचे वृत्त कल्याणला प्रभूंच्या घरी कळताच मातुश्री बयाम्मा, नृसिंहतात्या, प्रभूंचे निकटचे शिष्य नारायण दीक्षित, बाप्पाचार्य, चिमण्या ब्रह्मचारी इत्यादी तसेच कल्याणमधील शेकडो रहिवासी प्रभुदर्शनासाठी चाळकापुरात आले. प्रभूंच्या चाळकापुरातील 4 महिन्यांच्या वास्तव्यात ते भयंकर अरण्य सौख्य व आनंदाचे स्थान बनले. हैदराबादचे राजे राय रायान हे सुद्धा प्रभुदर्शनासाठी चाळकापूरला आले होते. हैदराबादचे राजे राय रायान हे ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मण असून त्यांच्या पूर्वजांनी निजामशाहीत मोठी कामगिरी केल्यामुळे त्यांना निजामाकडून 4-5 लाखांची जहागिरी मिळाली. निजामाचे दप्तरदार असलेल्या राजे राय रायान यांच्या पूर्वजांनी मुत्सद्देगिरीत व तलवार बहादुरीत श्रेष्ठता मिळवून निजामाच्या राज्याची बहुमोल सेवा केली होती. म्हणून त्यांना सर्व राजांचे राजे म्हणजेच राजे राय रायान असा किताब मिळाला होता. सध्याचे राजे राय रायान प्रभूंचे भक्त होते. राजेसाहेबांनी चाळकापुरात काही काळ राहून प्रभूंची उत्तम सेवा केली. राजेसाहेबांचे वय अधिक झाले होते. त्यांना पुत्र नव्हता. त्यांनी प्रभूंकडे प्रार्थना केली की आपल्याला पुत्रप्राप्ती होऊन संस्थांची परंपरा अखंड चालावी. राजेसाहेबांच्या भक्तीने व सेवेने प्रभू संतुष्ट झाले. त्यांनी प्रसन्न अंतःकरणाने राजेसाहेबांना फुले, खारका व भस्माचा एक गोळा प्रसाद म्हणून दिला. हैदराबादला परत गेल्यावर राजेसाहेब रोज भक्तिभावाने त्या प्रसादाची पूजा करत. काही काळाने राजेसाहेबांना पुत्रलाभ झाला तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेना. प्रभूंच्या आज्ञेनुसार त्यांनी मुलाचे नाव शंकरराव असे ठेवले. शंकरराव राजे वयात आल्यावर राजेसाहेब निवर्तले. त्यांच्या मृत्यूनंतर सरकारने जहागिरीच्या बाबतीत समस्या निर्माण केली. प्रभूंवर अत्यंत निष्ठा असलेल्या शंकरराव राजे यांनी आपले हे संकट दूर करण्यासाठी प्रभूंना साकडे घातले. त्यानंतर प्रभुकृपेने त्यांची जहागीर मोकळी होऊन ते गादीवर बसले. त्यानंतर ते प्रभूंना कधीही विसरले नाहीत. दरवर्षी ते प्रभूंकडे हजारो रुपये पाठवत असत. शंकरराव राजेंनंतर गादीवर आलेले श्रीमंत श्यामराजे साहेब हे सुद्धा प्रभुभक्त होते. ते हिंदू धर्माचे आधारस्तंभ म्हणून निजामाच्या राज्यात प्रसिद्ध होते. चाळकापूरच्या वास्तव्यात प्रभूंनी मारुतीची आरती, पदे व अष्टक रचले होते. ही आरती व अष्टक प्रभू सांप्रदायिक भजनात समाविष्ट केले आहे. जय श्री सद्गुरू माणिक प्रभू. जय श्री गुरुदेव दत्त.